नमस्कार. सात वर्षानंतर रमा अक्षयने मास्टर प्लॅन रचलेला असतो. रमा अक्षयने चांगलीच इरावतीची जिरवण्याचा प्रयत्न केलेला असतो. अक्षय रमाला म्हणतो, रमा काहीही झालं तरीसुद्धा त्या इरावतीला सोडायचं नाही, तिची लायकी तिला दाखवायची, तिच्यामुळे आपण सात वर्ष एकत्र राहिलो नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, मान्य आहे, आपण तिच्यामुळे एकत्र राहिलो नाही, तिने आपल्याला तोडण्याचा प्रयत्न केला आणि आपल्या वाटा वेगवेगळ्या झाल्या. पण अहो खरंच विचारा स्वतःच्या मनाला, तुमचा विश्वास कुठे होता माझ्यावरती? आपल्यामध्ये विश्वाससुद्धा नव्हता. तुम्ही जर का विश्वास ठेवला असतात की माझी रमा असं वागूच शकत नाही, काहीतरी कारण असेल, ते कारण जर का शोधण्याचा प्रयत्न केला असता तर कदाचित आता ही वेळच आली नसती, कदाचित आपण कधीच एकत्र आलो असतो. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा रमा मला माफ कर, माझं चुकलं. तेव्हा लगेच रमा बोलते, खरं सांगू का, आता मला या विषयावर नाही बोलायचं, मला माझ्या मुलीसाठी एकत्र यायचं आहे. खरं सांगायचं तर माझ्या मुलीपासून जिने मला लांब ठेवलं तिला मला धडा शिकवायचा आहे आणि तिला जोपर्यंत मी धडा शिकवत नाही तोपर्यंत ही रमा काही शांत बसणार नाही. एक आई आपल्या मुलीसाठी काय करू शकते आणि काय नाही हे तिला दाखवायची आता वेळ आली आहे. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, रमा तू जे काही करशील त्या सर्व गोष्टींमध्ये मी तुझ्या सोबत असेल. रमा तू अजिबात काळजी करू नकोस, तू जो निर्णय घेशील तो मला मान्य असेल. तेव्हा लगेच रमा बोलते, खरं सांगू का, मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता जे काही आहे ते माझ्या मनासारखं झालंय, तुमचा माझ्यावरती विश्वास बसलाय आणि आता मला या विषयावर नाही बोलायचं. तेव्हा अक्षय बोलतो, रमा त्या इरावतीला तर मी सोडणार नाही, तिची लायकी मी तिला दाखवणारच, त्याशिवाय मी शांत नाही बसणार. आता त्या इरावतीची वाट लागलीच. तेव्हा मात्र मोठ्यानी रमा बोलते, अक्षय त्या इरावतीची वाट लावायचीच, तिला जोपर्यंत मी पोलिसांच्या ताब्यात देत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. मला आता एकेकाची लायकी दाखवावीच लागणार. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, आता एकच मिशन, ते म्हणजे इरावतीला जेलमध्ये पाठवणं. तेव्हा अक्षय बोलतो, रमा तुझी ही इच्छा मी पूर्ण करणार. त्यावेळेला रमा अक्षयला मिठी मारते आणि बोलते, मला माहिती आहे तुम्ही माझी ही इच्छा पूर्ण करणार ते, पण खरं सांगू का, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार नाही करायचा. प्लीज तुम्ही जरा सर्वजण शांत राहा. तेव्हा सगळेजण शांत असतात आणि त्याच वेळेला मोठ्यानी साई बोलतो, रमा अक्षय तुम्ही दोघं एकत्र आहात, पण त्या इरावतीला मात्र याचा थांगपत्ता अजून तरी लागायला नको. तेव्हा अक्षय बोलतो, आता लागला तरी चालेल, आता मात्र मी तिची वाट लावणारच.
जोपर्यंत मी तिला तिची लायकी दाखवत नाही तोपर्यंत मी शांत बसतच नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अक्षय रमाला घेऊन घरात आलेला असतो. त्यावेळेला तो आरोहीला मोठमोठ्याने हाका मारतो, आरोही आरोही बाळा बाहेर ये, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा लगेच आरोही बाहेर आलेली असते. त्यावेळेला इरावती सुद्धा बाहेर येते. आरोही बाहेर आल्यानंतर अक्षय आरोहीला म्हणतो, आरोही मी तुला असं काही सरप्राईज देणार आहे जे सरप्राईज बघितल्यानंतर तुला खूप मोठा आनंद होईल. तू माझ्याकडे जी गोष्ट मागतेस ती ती गोष्ट तुला मिळेल. यापुढे तुला कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरजच लागणार नाही. तू कधीच यापुढे मला कोणतेच प्रश्न विचारणार नाहीस. तेव्हा लगेच आरोही म्हणते, बाबा बाबा काय विचारणार आहात तुम्ही मला? बाबा तुम्ही मला काहीतरी सांगणार आहात का? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो मी तुला काहीतरी सांगणार आहे, पण ती अशी गोष्ट आहे ती ऐकल्यानंतर तुला धक्का नाही तर तुला आनंद होणार. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय अरे किती सस्पेन्स, अरे अक्षय सांग ना तिला नक्की काय आहे ते. तेव्हा अक्षय बोलतो, सांगतो ना, सांगतो, सर्व काही सांगतो. आणि अक्षय मोठ्याने हाक मारतो, रमा आत ये. रमा हा शब्द ऐकताच सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकते, पण सीमाला मात्र खूपच आनंद झालेला असतो. त्यावेळेला अक्षय मोठ्याने ओरडतो, रमा आत ये. तेव्हा रमाची हटकेबाज एंट्री झालेली असते आणि रमा आतमध्ये येताच सगळ्यांना धक्का तर बसतोच, पण त्यावेळेला आरोही विचारते, ही कोण? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तू मला नेहमीच विचारतेस ना तुझी आई कुठे आहे, तुझी आई कशी दिसते. बाळा मला तुझी आई दाखवायची आहे तुला. तुझी आई दुसरी तिसरी कोणी नसून रमा आहे आणि ती हीच आहे. हे ऐकताच आरोही मोठ्याने बोलते, बाबा खरंच खरंच माझी आई ही आहे? तेव्हा लगेच रमा आरोहीला जवळ घेते आणि म्हणते, हो बाळा मीच तुझी आई आहे. बाळा खरं सांगू का, मला सुद्धा तुला कधी भेटते असं झालं होतं, पण खरं सांगायचं तर मला आता खूपच दुःख होतंय. एवढं दुःख होतंय की मी सांगू शकत. त्यावेळेला लगेच मोठ्यानी इरावती बोलते, अक्षय तुला कळतंय का तू कुणाला घरात आणलंयस ते? अक्षय जरा विचार कर, मुळात तुझं हे वागणं नाही पटलं अक्षय मला. अक्षय तू असं कसं काय वागू शकतोस? तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला या गोष्टीवर वाद घालायचा नाही, हा विषय इथल्या इथे थांबलेला बरा. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अक्षय म्हणतो, एक मिनिट, खरं सांगायचं तर मी आरोहीला तिच्या आईची ओळख करून देतोय, त्यात काय चुकलं माझं?
तेव्हा मात्र अक्षय असं बोलताच मोठ्यानी इरावती बोलते, अक्षय अरे ज्या बाईने तुला फसवलं त्या बाईवरती तू विश्वास ठेवतोस? अरे जरा विचार कर, अरे तुला कळतंय का तू कोणावरती विश्वास ठेवतोयस? तेव्हा मात्र लगेच अक्षय बोलतो, हो, आणि खरं सांगायचं तर इरावती आत्या तुझ्यासाठी सुद्धा एक सरप्राईज आहे. तेव्हा लगेच इरावती बोलते, अजून कसलं सरप्राईज देणार आहेस तू मला? हेच सरप्राईज पुरे आहे. तेव्हा लगेच रमा बोलते, सरप्राईज तर देणारच ना, आणि सरप्राईज दिल्याशिवाय मी कशी शांत बसेन? आता तर मला सरप्राईज द्यावंसच लागणार आणि ते दिल्याशिवाय मी गप्प बसूच शकत नाही. आता तर मला कोणाशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. शेवटी इरावती मोठ्याने बोलते, खरं सांगू का, आता एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा अक्षय तू सुधारणार नाहीस. तू परत एकदा या मुलीला घरात आणलंस आणि आपल्या घराची माती करायला निघालास. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, जाऊ देत ग, शेवटी याच्याशी कोण बोलणार? तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, गप्प बसा, तुम्ही जे काही करताय ना ते योग्य नाही करत आहात. तुमच्यामुळे हे सर्व घडतंय आणि यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. इरावती आत्या तुझी तर लायकी मी तुला दाखवणारच, त्याशिवाय मी तू गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच इरावती बोलते, पुरे कर अक्षय, खरं सांगायचं तर मला तुझ्याशी या गोष्टीबाबतीत बोलायचंच नाही, आता सर्वच संपलंय. तेवढ्यात मात्र इन्स्पेक्टर साहेब तिथे आलेले असतात आणि इरावतीच्या हातात बेड्या ठोकलेल्या असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इरावती आता कायमची गजाआड जाईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.